जामोद येथे भव्य गरबा इव्हेंट संपन्न. दिनांक वीस सप्टेंबर रोजी जामोद येथे मिनलताई समाधान दामधर यांनी आयोजित केलेला मोफत गरबा इव्हेंट संपन्न झाला. सदर गरबा इव्हेंटमध्ये सातशे पेक्षा अधिक महिला सहभागी झाल्या होत्या. गरबा इव्हेंटमध्ये गरबा क्वीन म्हणून दुर्गा मिसाळ यांनी बहुमान मिळवला, तर प्रथम बक्षीस पूजा धोडे यांना, द्वितीय बक्षीस कीर्ती तेलंगे यांना, तृतीय बक्षीस प्रांजल धर्मे यांनी पटकावले. या व्यतिरिक्त गरबा इव्हेंटमध्ये प्रोत्साहन म्हणून वीस महिलांना विविध गिफ्ट देण्यात आले. गरबा इव्हेंटपूर्वी चार दिवसीय मोफत गरबा वर्कशॉप आयोजित करण्यात आला होता. सदर वर्कशॉपमध्ये ट्रेनर सौ माधुरी दातीर मॅडम यांनी चार दिवस ट्रेनिंग देऊन महिलांना इव्हेंटकरिता तयार केले. दररोज एकशे पन्नास पेक्षा अधिक महिलांनी गरबाची ट्रेनिंग घेतली. स्त्री ही केवळ सौंदर्याची मूर्ती नसते, तर ते संयम, प्रेम आणि त्यागाची परिसीमा असते, असे मत मीनलताई दामधर यांनी व्यक्त केले व स्त्री हाच खरा ग्राम विकासाचा आत्मा असल्याचे सांगितले. यावेळी बोलताना आरतीताई पलन यांनी जामोद येथे पहिल्याच वर्षी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद व भव्य आयोजन आश्चर्यचकित करणारे होते, असे मत व्यक्त केले. तर जयश्री सौदागर यांनी बोलताना मीनलताई दामधर ह्या ग्रामीण महिलांना दिशादर्शक ठरतील असा विश्वास व्यक्त केला. गरबा इव्हेंटच्या अध्यक्षस्थानी जामोद गावचे प्रथम नागरिक लोकनियुक्त सरपंच सौ गंगूबाई दामधर, तर निरीक्षक म्हणून साई मंगल गार्मेंट जळगावच्या संचालिका जयश्रीताई सौदागर, गरबा ट्रेनिंग सेंटरच्या संचालिका आरतीताई पलन, रजनी मेकओव्हर पार्लरच्या संचालिका सौ रजनी प्रतीक हिस्सल, कल्पतरू ड्रेसेसच्या संचालिका आशाताई ताडे, इव्हेंटच्या आयोजक सौ मीनलताई समाधान दामधर ह्या होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माधुरीताई दातीर यांनी तर प्रस्तावना व आभार प्रदर्शन मीनलताई दामधर यांनी केले. कुठल्याही प्रकारची फी न घेता मोफत चार दिवसीय वर्कशॉप व भव्य गरबा इव्हेंटचे आयोजन बाबत संपूर्ण परिसरात मीनलताई दामधर यांचे कौतुक होत आहे.